Pratiksha's cooking पॉइंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ वजडी. तुम्ही याला वजडी मसालासुद्धा बोलू शकता. तर चला बघूया. वजडी आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायची आहे, म्हणजे साफ करायला खूप सोपी पडते. बऱ्याच लोकांना वजडी कशी साफ करायची हे माहिती नसते, तर तुम्ही माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त आपण वजडी कापून घेणार आहोत. अशा प्रकारे वजडी आपल्याला कापून घ्यायची आहे. असे वजडीचे आपण दोन भाग करून घेतले आहेत. तसेच सर्व वजडी आपल्याला कापून घ्यायची आहे. मस्त आपली वजडी कापून झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी छान उकळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये कापलेली वजडी टाकायची आहे. छान आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त आपली वजडी उकळली आहे. आता आपण ही थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. आता आपल्याला बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे, अद्रक घ्यायचा आहे, लसूण घ्यायचा आहे, 2 मिरच्या घ्यायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. हे आपण वाटणासाठी घेत आहोत. मस्त झाली आहे आपली वजडी उकळून. आता आपण काढून घेणार आहोत. आता आपल्याला ही साफ करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे साफ करते आहे.
मस्त साफ करून घ्यायची आहे. आता आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कुकरमध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपल्याला तळून घ्यायचा आहे. ही रेसिपी आगरी कोळी लोकांच्या हळदीमध्ये जास्त करून बनवली जाते. कांदा छान लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि 4 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला तयार केलेले वाटण टाकायचे आहे आणि छान आपल्याला हे पुन्हा मिक्स मिक्स करायचं आहे. वाटणाचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत वाटण छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे. मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये वजडी टाकायची आहे. आणि पुन्हा छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपण एकजीव करून घेणार आहोत. वजडीला छान मसाल्याचं कोटिंग आलं आहे आणि जबरदस्त रंगसुद्धा आला आहे. मस्त तेल सुटलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये वाटणाचं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेणार आहोत आपण.
आता आपल्याला कुकर बंद करायचा आहे आणि 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चणा डाळ आपल्याला अशा प्रकारे भिजवून घ्यायची आहे. झाल्या आहेत आपल्या 7 शिट्ट्या. आता आपण कुकर उघडणार आहोत. अप्रतिम दिसते आहे वजडी. छान मिक्स करून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता 50% आपली वजडी शिजली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये भिजवलेली चणा डाळ टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे आता मिक्स करून घेणार आहोत. मस्त मिक्स करून झालं आहे. पुन्हा आपल्याला 5 शिट्ट्या द्यायच्या आहेत. जबरदस्त झाली आपली वजडी. तुम्ही बघू शकता मस्त डाळ पण शिजली आहे आणि वजडी पण शिजली आहे. गरमागरम वजडी खाण्यासाठी तयार आहे. ही तुम्ही वजडी तांदळाच्या भाकरीसोबत खा, जबरदस्त लागते. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.